नऊ वर्षांच्या लांब लढाईनंतर अखेर एक निकाल आज जाहीर झालाय. एक भयंकर हत्याकांड ज्याने महाराष्ट्र राज्याला हादरवून टाकलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रे यांची अमानवी हत्या, एक प्रकरण ज्यामध्ये अनेक मोठे प्रश्न उभे राहिले होते, पण आता त्याला उत्तर मिळालंय. दोन हजार सोळा साली अश्विनी बिद्रे, एक पोलीस अधिकारी, कळंबोली, नवी मुंबई येथून गायब झाल्या होत्या. सुरुवातीला त्यांच्या कुटुंबानं त्यांचा केवळ गायब होण्याचा अंदाज घेतला, पण जसजसा वेळ गेला तसतसं त्यांचं भयकारी सत्य समोर आलं, अश्विनी मृत झाल्याचं. अश्विनी बिद्रे, ज्यांचा विवाह राजू गोरे यांच्याशी दोन हजार पाच मध्ये झाला होता, त्या पोलीस दलात एक चमकदार अधिकारी होत्या. पण एक गोष्ट त्यांना अखेर मृत्यूकडे घेऊन गेली, ती होती त्यांचे वरिष्ठ अधिकारी अभय कुरुंदकर यांच्याशी असलेलं नातं. अभय कुरुंदकर भाईंदरच्या नवघर पोलीस ठाण्याचा वरिष्ठ निरीक्षक. तो केवळ अश्विनी यांचा सहकारी नव्हता, तर अश्विनी यांच्या जीवनात एका वेगळ्या मार्गासाठी आला होता. परंतु जो संबंध एक वेळा व्यावसायिक होतो, तो लवकरच अंधाऱ्या मार्गाने वळला. दोन हजार तेरा मध्ये अश्विनीला प्रमोशन मिळाल्यानंतर रत्नागिरीला बदली करण्यात आली. त्यानंतरही कुरुंदकर वारंवार अश्विनी यांना भेटत होता. त्यांचा वाद वाढत गेला आणि अश्विनीच्या कुटुंबानं हे जाणून घेतलं की काहीतरी चुकीचं घडतंय. अश्विनीच्या कुटुंबियांनी त्यांचे वैयक्तिक संबंध तपासले आणि त्यात असलेला ताणतणाव, धमक्या आणि कुरुंदकरनं केलेले संशयास्पद वर्तन हे सर्व त्यांच्या मरणाचे साक्षीदार ठरले. दिवस होता अकरा एप्रिल दोन हजार सोळाचा. अश्विनी बिद्रे अखेर अदृश्य झाल्या, मात्र त्यांची हत्या खूपच आधी झाली होती. अभय कुरुंदकरनं त्याच्या सहकाऱ्यांच्या मदतीनं त्या दिवशी रात्री अश्विनी यांच्या मृतदेहाचा बंदोबस्त केला. कुरुंदकर, कुंदन भंडारी आणि महेश फाळणीकर यांच्या मदतीनं त्या हत्यानंतर मृतदेहाचे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला गेला. पण एका गोष्टीनं हे सर्व उघड झालं. कुरुंदकरनं अश्विनीच्या मोबाईलवरून तिच्या कुटुंबियांना संदेश पाठवले, असं भासवलं की ती जिवंत आहे. पण एक छोटासा तपशील, यू ऐवजी वाय वापरणं आणि त्याची फसवणूक उघडकीस आली. सायबर तज्ज्ञांनी अश्विनी आणि कुरुंदकरच्या मोबाईल्समधून महत्त्वाचा डेटा पुनर्प्राप्त केला, जो पुरावा म्हणून अत्यंत महत्त्वाचा ठरला. पोलिसांनी कुरुंदकरच्या गडबडलेल्या दाव्यांचं खंडन केलं आणि त्याच्या साथीदारांच्या मदतीनं या गुन्ह्याचा पर्दाफाश केला. नंतर न्यायालयानं दिलेला तत्काळ निकाल, अभय कुरुंदकरला जन्मठेपेची शिक्षा व वीस हजार रुपये दंड ठोठावला, तर कुंदन भंडारी आणि महेश फाळणीकर यांना पुरावे नष्ट केल्याबद्दल सात वर्षांची शिक्षा सुनावली. अश्विनीच्या कुटुंबासाठी एक पत्नी, एक मुलगी आणि एक पोलीस अधिकारी गमावणं अत्यंत दुःखदायक होतं आणि ते दुःख कधीच कमी होणार नव्हतं. परंतु आज या सगळ्या घटनेला अश्विनी बिद्रे यांना न्याय मिळालाय.